शिवरायांच्या कपाळावरील गंध हा सर्वांनाच चक्रावून टाकणारा एक गूढ प्रश्न आहे. तो गंध कसा होता? उभा, आडवा, गोल की चंद्रकोर? शिवगंध म्हणून व्हायरल झालेला चंद्रकोर गंध चुकीचा की बरोबर? या शिवगंधाचा महाराजांची राजमुद्रा, रामदास स्वामींचे नाणे, स्वराज्य प्रतीक चिन्ह इत्यादींशी काय संबंध आहे? शिवरायांची अनेक तत्कालीन चित्रे, ऐतिहासिक कागदपत्रे, शिवराजाभिषेकाचा विधी हे सर्व शिवगंधाबाबत काय सांगतात? सर्वांनाच उत्सुकता असलेल्या या विषयावरील शिवगंध भाग एक सादर होत आहे, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवछत्रपती त्यांच्या कपाळावर कशा प्रकारचा टिळा किंवा गंध लावत असत हा अनेकांना पडलेला प्रश्न. सर्वांनाच याबाबत खरे काय आहे ते जाणून घ्यायची उत्सुकता असतेच. महाराजांच्या कपाळावरील गंध या मूळ विषयाकडे जाण्याआधी या गंधाची थोडी मूलभूत आणि आवश्यक माहिती आधी सांगतो. हिंदू धर्मामध्ये शिव, विष्णू, शक्ती अशा काही प्रमुख देवता आहेत. या देवतांचे भक्त, उपासक त्यांच्या कपाळावर विविध प्रकारचे टिळे, गंध, नाम, पट्टे, चिन्हे लावतात. ओवाळताना तसेच इतर काही शुभप्रसंगी किंवा स्वागत करताना वगैरे लावला जाणारा कुंकवाचा उभा नाम आपल्याला माहिती आहेच. हा नाम त्या प्रसंगापुरताच असतो. मात्र विविध देवतांचे पुजारी आणि बरेच सर्वसामान्य भक्त देखील दररोज कपाळावर गंध लावलेले दिसतात. हिंदू धर्मातील विशिष्ट संप्रदायांचे, मतांचे, पंथांचे आचार्य, महंत, गुरु आणि यांचे अनुयायी तसेच प्रसारक आवर्जून त्यांच्या संप्रदायाचा विशिष्ट प्रकारचा वेगळी ओळख देणारा गंध किंवा टिळा लावतात. कपाळावर लावायच्या या गंधाचे यामुळेच अनेक आकार आणि रंग असलेले विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. थोडक्यात काय तर हिंदू धर्मात देवतेनुसार आणि संप्रदाय पंथानुसार या टिळ्याचे किंवा गंधाचे अनेक प्रकार अस्तित्वात आलेले आहेत. श्री विष्णूला मुख्य देवता मानणारे वैष्णव आणि श्री शिवाला मुख्य मानणारे शैव अशी जी एक विभागणी आहे, त्यात वैष्णवांचा गंध उभा तर शैवांचा आडवा हे तर प्रसिद्धच आहे. शैवांच्या गंधात पट्टे आणि टिळा किंवा नाम असलेला त्रिपुंड्र गंध हे नाव असलेला गंध प्रचलित आणि प्रसिद्ध आहे. आता महाराजांचे जे दृश्य रूप आपल्यासमोर येत असते त्यात काय दिसते ते पाहूया. विविध चित्रपट, मालिका, नाटके यातून शिवछत्रपतींची भूमिका करणाऱ्या नटांच्या कपाळावर उभा गंध, तीन आडव्या पट्ट्यांचे त्रिपुंड्र, त्याचबरोबर नाम आणि चंद्रकोर, नाम चंद्रकोर आणि टिळा, त्रिपुंड्र, टिळा आणि चंद्रकोर असे सात आठ निरनिराळ्या प्रकारचे टिळा किंवा गंध तुम्ही पाहिलेलेच असतील. काही शिवराय भक्तांनी तर चंद्रकोरीच्या आकाराच्या टिळ्याला शिवगंध हे स्पेशल नाव सुद्धा बहाल केलेले आहे. यामधील शिव म्हणजे शिवराय आहेत आणि हा गंध शिवगंध म्हणून फार मोठ्या प्रमाणावर व्हायरल सुद्धा झालेला आहे. शिवव्याख्याते म्हटले जाणारे वक्ते आणि वक्त्या तर या शिवगंधाचे जणू ब्रँड अँबॅसेडर झाले आहेत. हा शिवगंध लावल्याशिवाय ते बोलायला उभेच राहत नाहीत. थोडक्यात शिवरायांच्या कपाळावरील गंधाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे गंध पाहून सर्वसामान्य शिवराय भक्तांना अगदी हमखास पडणारा प्रश्न म्हणजे शिवराय त्यांच्या कपाळावर यातील नेमक्या कुठल्या प्रकारचा गंध लावत होते? पण यातील खरा मूळ प्रश्न म्हणजे शिवराय कपाळावर गंध लावत होते की नव्हते हा आहे. आता या प्रश्नाचे उत्तर द्यायचे म्हणजे त्याला पुरावा पाहिजे आणि तो ठाम असला पाहिजे. हा पुरावा आपल्याला शोधावा लागतो तो शिवरायांच्या तत्कालीन म्हणजे शिवकालीन अस्सल चित्रांमधून आणि शिवरायांच्या तत्कालीन कागदपत्रात लिहिल्या गेलेल्या वर्णनांतून म्हणजे लिखित पुराव्यातून. आधी आपण शिवरायांची प्रसिद्ध समकालीन चित्रे पाहूयात. ही चित्रे सध्या कुठे आहेत, कुणी काढली, केव्हा काढली याची सविस्तर माहिती इंटरनेटवर जिथे ही चित्रे दिसतात त्या त्या संग्रहाच्या म्हणजे मूळ संग्रहाच्या म्युझियमच्या वेबसाईटवर दिलेली आहे. ती तुम्ही स्वतःसुद्धा सर्च करून पाहू शकता. त्यामुळे ती माहिती बाजूला ठेवून आपण फक्त या चित्रांमधील शिवरायांच्या कपाळावर दिसणाऱ्या गंधाकडे लक्ष केंद्रित करूया. चित्र क्रमांक एक. शिवरायांचे हे चित्र सर्वाधिक महत्त्वाचे, अस्सल आणि प्रत्यक्ष पाहून काढले गेलेले चित्र म्हणून प्रसिद्ध आहे. या चित्राचे खरे मूळ छायाचित्र तुम्ही आता पाहत आहात. या चित्रात शिवरायांच्या कपाळावर कसलाही गंध नाही. भुवईवर उभी रेघ दिसते, ती कपाळावर पडणारी उभी लहानशी आठी आहे. चित्र क्रमांक दोन. चित्र क्रमांक एक वरूनच बनविलेले हे चित्र मोठ्या प्रमाणात इतिहास ग्रंथातून आणि इतर ठिकाणी छापले जाऊन लोकांच्या मध्ये प्रसिद्ध झालेले आहे. या चित्रात सुद्धा महाराजांच्या कपाळावर गंध किंवा टिळा नाही. चित्र क्रमांक तीन. शिवरायांचे हे चित्र समकालीन म्हणून प्रसिद्ध आहे. या चित्रात महाराजांच्या कपाळावर कसलाच गंध नाही. चित्र क्रमांक चार. शिवछत्रपतींच्या या चित्रात त्यांच्या चेहऱ्याची उजवी बाजू चित्रित केलेली आहे. यात सुद्धा महाराजांच्या कपाळावर कसलाच गंध नाही. चित्र क्रमांक पाच. या चित्रात महाराज उभे असलेले पूर्ण चित्रित केलेले आहेत. या चित्रात सुद्धा त्यांच्या कपाळावर कसलाही गंध नाही. चित्र क्रमांक सहा. महाराजांचे घोड्यावर बसलेले म्हणजे अश्वारूढ असे हे एकमेव समकालीन चित्र आहे. यामध्ये महाराजांचे अंगरक्षक पथक आणि सेवक सुद्धा दाखविलेले आहेत. यात सुद्धा महाराजांच्या कपाळावर कसलाच गंध नाही. चित्र क्रमांक सात हे सुद्धा महाराजांचेच चित्र आहे. यातही त्यांच्या कपाळावर कसलाच गंध नाही. चित्र क्रमांक आठ हे महाराजांचे आणखी एक चित्र आहे. यात त्यांच्या कपाळावर गंध किंवा टिळा नाही. आपण आतापर्यंत पाहिलेल्या सर्व चित्रात महाराजांच्या चेहऱ्याची फक्त डावी किंवा उजवी बाजू एकाच बाजूने दर्शवलेली आहे. पण महाराजांची आणखी दोन चित्रे अशी आहेत ज्यात त्यांचा संपूर्ण चेहरा तिरप्या बाजूने चित्रित केलेला आहे, म्हणजे दोन्ही डोळे दिसतात. पण या दोन्ही चित्रात सुद्धा महाराजांच्या कपाळावर कसलाही गंध नाही. थोडक्यात आपण आतापर्यंत पाहिलेल्या महाराजांच्या कोणत्याही चित्रात त्यांच्या कपाळावर कसल्याही प्रकारचा गंध चित्रकारांनी दाखवलेला नाही. ही सर्व चित्रे महाराजांची शिवकालीन आणि त्यानंतर लगेचच काढली गेलेली चित्रे म्हणून प्रसिद्ध आहेत. याशिवाय महाराजांची आणखी काही जुनी चित्रे सुद्धा आहेत, ती तुम्ही नेटवर सर्च करून पाहू शकता. आणि त्यातील एकाही चित्रात महाराजांच्या कपाळावर गंध नाही हे सुद्धा तुम्हाला त्यात दिसेलच. आपण सर्वात आधी पाहिलेल्या चित्र क्रमांक एक ची नक्कल असलेले एक चित्र रॉबर्ट आर्म या लेखकाच्या सतराशे ब्याऐंशी सालच्या Historical Fragments of Mughal Empire या पुस्तकात छापलेले आहे. या चित्रामध्ये बारकाईने पाहिले तर महाराजांच्या कपाळावर तीन पट्ट्यांचे त्रिपुंड्र गंध असल्यासारखे दिसते, तसे वाटते, तसा भास होतो. पण मुळात हे चित्र ज्या चित्राची नक्कल आहे त्या मूळ चित्रात म्हणजे चित्र क्रमांक एक मध्ये तसा गंध अजिबात नसल्याने या चित्रात जे गंध असल्यासारखे वाटते, दिसते त्याला काहीच महत्त्व राहत नाही. असेच आणखी एक अगदी हुबेहूब पण चेहरा हसरा असल्याचे महाराजांचे आणखी एक चित्र उपलब्ध आहे. यात सुद्धा महाराजांच्या कपाळावर कसलाही गंध दर्शविलेला नाही. आपण आतापर्यंत पाहिलेली महाराजांची सर्व चित्रे सतराव्या आणि अठराव्या शतकातील म्हणजे शिवरायांच्या कारकिर्दीपासून ते इसवी सन अठराशे पर्यंत या काळात काढलेले आहेत. यातील कोणतेच चित्र महाराजांच्या कपाळावर गंध असल्याबाबत कसलाही पुरावा देत नाही. पण महाराजांचे एक जुने चित्र असे आहे ज्यात महाराजांच्या कपाळावर गंध रेखाटलेला आहे. विशेष म्हणजे एका मराठी ग्रंथामध्ये हे चित्र होते आणि हे चित्र सुद्धा शिवकालीन मानले जाते. हे चित्र अत्यंत महत्त्वाचे असल्याने जिथून हे उपलब्ध झाले त्या ठिकाणाची माहिती थोडक्यात सांगतो. सांगली जिल्ह्यातील विटा ते सातारा जिल्ह्यातील पुसेसावळी या रस्त्यावर विट्यापासून तीस किलोमीटर अंतरावर जयराम स्वामींचे वडगाव हे गाव आहे. या गावात जयराम स्वामींचे गुरु कृष्णाप्पा स्वामी यांनी स्थापलेला मठ आहे. कृष्णाप्पा स्वामींनी इसवी सन सोळाशे तेवीस साली समाधी घेतली. त्यानंतर जयराम स्वामी हे मठाधिपती झाले. या जयराम स्वामींचे निधन सोळाशे बहात्तर साली झाले.
म्हणजे हे जयराम स्वामी शिवरायांच्या काळातच होऊन गेले. या जयराम स्वामींनी जे अत्यंत महत्त्वाचे असे ग्रंथ लिहिले त्यात अपरोक्षानुभूती किंवा अपरोक्षानुभव या नावाचा एक ग्रंथ आहे. या ग्रंथाचे हस्तलिखित जयराम स्वामींच्या एका शिष्याने शके पंधराशे एक्क्याण्णव म्हणजे इसवी सन सोळाशे एकोणसत्तर साली केले. वडगावमधील या ग्रंथाचे ते हस्तलिखित कोल्हापूरच्या श्री सुधाकर शुक्ल यांनी नेले. या शुक्लांनी जयराम स्वामींचे चरित्र, कार्य आणि लेखन यावर एक पुस्तक लिहिलेले आहे. शुक्लांनी जी पोथी नेली होती तिच्यामध्ये शिवाजी महाराज आणि जयराम स्वामी यांचे एक चित्र होते. या चित्राची माहिती देणारा लेख श्री शुक्ला यांनीच एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या पहिलं तीर या नावाच्या वार्षिकाच्या दिवाळी अंकात लिहिला होता. शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले समकालीन रंगीत चित्र एक शोध या नावाच्या त्या लेखामुळे त्या चित्राची माहिती सर्वप्रथम प्रसिद्ध झाली. कालांतराने शुक्लांच्याकडे असणारे ते मूळ चित्र वडगाव मठाकडे परत आले आणि ते सध्या वडगावच्या मठात आहे. हे चित्र पाहण्यासाठी मी वडगावला गेलो होतो. वडगावचा हा मठ सध्या जयराम स्वामींचा मठ या नावाने प्रसिद्ध आहे. मठातील जुने देवघर, जयराम स्वामींची इतर काही चित्रे, जयराम स्वामींची समाधी हे सर्वच पाहण्यासारखे आहे. मठाचे सध्याचे प्रमुख श्री विठ्ठल स्वामी वडगावकर यांच्याकडे ते शिवराय आणि जयराम स्वामींचे मूळ पोथीमधील चित्र आहे. त्या मूळ चित्राचे मी घेतलेले फोटो आता पाहूयात. या चित्रात मध्यभागी स्टँडवर एक पोथी ठेवलेली दिसते आहे. एका बाजूला जयराम स्वामी हातामध्ये पोथीचे पान घेऊन ते वाचून निरूपण करीत आहेत आणि त्यांच्यासमोर शिवाजी महाराज हात जोडून ते ऐकत आहेत असा प्रसंग चित्रित केलेला आहे. या चित्रात शिवाजी महाराजांच्या कपाळावर तीन आडव्या शुभ्र पट्ट्यांचे गंध अर्थात त्रिपुंड्र गंध दिसत आहे. अशा प्रकारे महाराजांच्या कपाळावर गंध रेखाटलेले हे एकमेव चित्र आहे. आता यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जयराम स्वामी आणि शिवाजी महाराज यांची कधी भेट झाली होती का? या प्रश्नाचे उत्तर शिवरायांचे राजकवी परमानंद यांनी लिहिलेल्या शिवभारत या ग्रंथात आहे. अफजल खानाचा त्याच्या सैन्यासह नाश केल्यानंतर महाराजांनी आदिलशाही मुलखावर जोरदार आक्रमण केले. खानाला मारल्यानंतर केवळ अठरा दिवसांनी महाराजांनी पन्हाळगड जिंकला होता. प्रतापगडाकडून पन्हाळ्याकडे जाताना महाराज ज्या मार्गाने गेले त्या मार्गावरील गावे शिवभारतात दिलेली आहेत. या गावातून खंडणी घेऊन ती गावे शिवरायांनी त्यांच्या सत्तेखाली आणली, म्हणजे त्यांच्या स्वराज्यात घेतली होती. या गावांची नावे शिवभारतात अशी दिली आहेत. खटवांगक म्हणजे खटाव, मायावनी म्हणजे मायणी, रामापूर, कलेढोण, वाळवे, हलजयंतिका, अष्टी, अष्टे, वटग्राम म्हणजे वडगाव, वेलापूर, औदुंबर, मसूर, कराड, सुपे, तांबे, पाली, नेरले, कामेरी, विसापूर, सावे, उरण, कोळे आणि शेवटी कोल्हापूर. यामधील वटग्राम म्हणजे वडगाव हे जयराम स्वामींचेच वडगाव आहे, कारण या वर्णनातील खटाव, मायणी, आष्टे, मसूर, कराड ही सर्व गावे जयराम स्वामींच्या वडगावच्या भोवतीने आहेत. तसेच वडगाव मठाचे मठाधिपती, त्यांचे मृत्यू दिनांक आणि समाध्या यांच्या एका जुन्या यादीत वडगावला वटग्रामच म्हटलेले आहे. हाच वटग्राम शब्द संस्कृतमध्ये मूळ शिवभारतात आलेला आहे. महाराजांनी वडगाव जिंकून सत्तेखाली आणले म्हणजे त्या मोहिमेत महाराज वडगावला गेले होते हे कळते. हे साल होते इसवी सन सोळाशे एकोणसाठ. या आधी छत्तीस वर्षे म्हणजे सोळाशे तेवीस पासून सोळाशे एकोणसाठ पर्यंत जयराम स्वामी हे वडगाव मठाचे मुख्य अधिपती होते. सोळाशे एकोणसाठ सालापूर्वीच त्यांनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली सीता स्वयंवर आणि सोळाशे चोपन्न साली रुक्मिणी स्वयंवर हे मराठीमधील उत्कृष्ट आणि गाजलेले ग्रंथ लिहिले होते. त्यामुळे जयराम स्वामी हे त्या परिसरातील एक आध्यात्मिक अधिकारी व्यक्ती आणि प्रसिद्ध सत्पुरुष होते. शिवाजी महाराज साधू संतांना अत्यंत मान देत असत, स्वतः त्यांच्या भेटीला दर्शनाला जात असत. त्यामुळे वडगावमध्ये आल्यावर महाराजांनी मठात जाऊन जयराम स्वामींची भेट घेतली असणार हे सहज शक्य आहे. आणि वडगाव जिंकून महाराजांनी अंमलाखाली घेतल्यामुळे महाराज आता वडगावचेही अधिपती झाल्याने त्यांच्या आणि जयराम स्वामींच्या भेटीचे चित्र काढून अपरोक्षानुभूती या पोथीत समाविष्ट केले गेले असणार. महाराज आणि जयराम स्वामी यांची भेट झाल्याचा थेट शब्दात पुरावा नसला तरी जयराम स्वामी हे प्रसिद्ध सत्पुरुष होते, महाराज वडगावला आले होते आणि वडगाव स्वराज्यात दाखल झाले होते. या बाबी लक्षात घेता महाराज जयराम स्वामींना भेटले असण्याची दाट शक्यता आहे. स्वराज्यामधील साधू संत सत्पुरुषांचा परामर्श घेऊन त्यांचा चरितार्थ नीट चालेल याची व्यवस्था करणे हे राजाचे एक कर्तव्य असते याची जाण महाराजांना होतीच. त्यामुळे ते जयराम स्वामींची भेट घेऊन वडगावहून पुढे गेले असणार असे आपण मानू शकतो. पण समजा जयराम स्वामींना महाराज भेटलेच नव्हते असे जरी आपण गृहीत धरले तरी सोळाशे एकोणसत्तर सालापर्यंत महाराज सर्व भारतभर प्रसिद्ध झाले होते, स्वराज्य संस्थापक झाले होते, राजे झाले होते. त्यामुळे अपरोक्षानुभूती या पोथीच्या सोळाशे एकोणसत्तर सालच्या हस्तलिखितात महाराज आणि जयराम स्वामींच्या भेटीचे चित्र मुद्दाम घातले गेले असे जरी म्हटले तरी, म्हणजे प्रत्यक्ष भेटीचा प्रसंग खोटा ठरला तरी ते चित्र मात्र महाराजांचेच आहे या बाबीला नाकारता येतच नाही. म्हणून आपल्या मुख्य विषयाच्या दृष्टिकोनातून यात महाराजांच्या कपाळावर त्रिपुंड्र गंध रेखाटलेले आहे हीच बाब सर्वाधिक महत्त्वाची आहे.
हे चित्र नेमके केव्हा आणि कुणी काढले यावर सखोल संशोधन होणे आवश्यक असले तरी हे चित्र महाराजांचेच आहे ही बाब कायमच राहते. जर हे चित्र सोळाशे एकोणसत्तर साली काढल्याचे ठाम पुराव्याने सिद्ध झाले तर ते सातारा जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्रातच काढले गेलेले महाराजांचे महाराजांच्या हयातीतील एकमेव समकालीन आणि सर्वात पहिले रंगीत चित्र ठरेल. वडगावमधील जयराम स्वामींच्या मठाच्या आणि तेथील जयराम स्वामींच्या समाधीच्या व्यवस्थेसाठी शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराजांनी सोळाशे पंच्याण्णव साली वडगाव हेच गाव मठाला इनाम दिले होते. सोळाशे सत्त्याण्णव साली रामचंद्रपंत अमात्यांमार्फत राजाराम महाराजांनी रायगाव हे औंधतर्फेतील गाव मठाला इनाम दिले. पुढे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी सतराशे आठ साली रायगाव आणि वडगाव या गावांना सरदेशमुखीचा वसूल माफ करून ती रक्कम मठाच्या व्यवस्थेकडे खर्च होईल अशी तरतूद करून दिली होती. शिवछत्रपतींचे पुत्र आणि नातू यांच्या या इनामपत्रांतून महाराजांच्या भोसले घराण्याचा म्हणजे छत्रपती घराण्याचा जयराम स्वामींच्या मठाशी असलेला जवळचा संबंध स्पष्टपणे समोर येतो. ही झाली काही जादा तरीही अवांतर म्हणता येणार नाही अशी माहिती. पण आपला प्रश्न आहे तो म्हणजे शिवराय कपाळावर कशा प्रकारचा गंध लावत होते आणि याचे उत्तर वडगावमधील या चित्राच्या आधारे महाराज तीन पट्ट्यांचे त्रिपुंड्र गंध लावत होते असे आहे. महाराजांचे हे अत्यंत मौल्यवान असे चित्र तुम्ही वडगावला जाऊन तेथील मठाधिपतींच्या परवानगीने स्वतः पाहू शकता. मित्रांनो, शिवरायांच्या कपाळावरील गंध कसा होता याबाबत शिवरायांच्या चित्रांतून मिळणारी माहिती आपण पाहिली. इथे हा शिवगंध भाग एक संपला. यानंतर लगेचच येणाऱ्या दुसऱ्या भागात ऐतिहासिक कागदपत्रांतील लिखित वर्णनात शिवरायांचा गंध कसा समोर येतो, त्याचा आणखी दुसरा प्रकार होता का, तसेच चंद्रकोर शिवगंध हा खरा की खोटा, या गंधाशी महाराजांची राजमुद्रा, रामदास स्वामींचे नाणे, स्वराज्य प्रतीक चिन्ह यांच्याशी काय संबंध आहे ते सादर होईल. तो दुसरा भाग तर तुम्ही पाहालच. या पहिल्या भागातील माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक आवर्जून शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर न चुकता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.